एकोणवीस दिवस होऊनही मागण्यांची दखल न घेतलेल्या प्रशासनाला झोपेतून जागे करण्यासाठी आदिवासी कोळी महादेव जमात आक्रमक. आदिवासी कोळी महादेव जमातीला अनुसूचित जातीचे जात प्रमाणपत्र देण्यात यावे या मागणीसाठी गेल्या एकोणवीस दिवसांपासून ज्ञानेश्वर खवले, मनोहर भोलनकर, सूरज तायडे, संदीप सपकाळ हे उपोषणकर्ते दिनांक तेरा ऑगस्टपासून आतापर्यंत एकोणवीस दिवसापासून उपोषणाला बसले असून या उपोषणाकडे प्रशासन पाठ फिरून साखर झोपेत असून आतापर्यंत काहीच भूमिका घेत नसल्याने आदिवासी कोळी महादेव जमात मध्ये तीव्र नाराजी व्यक्त झाली असून गेल्या एकोणवीस दिवसांपासून बसलेल्या उपोषणकर्त्याच्या तब्येती खालावल्या असून प्रशासन मात्र दुर्लक्ष करून साखर झोपेतच आहे. त्यांना झोपेतून जागे करण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील संतप्त कोळी जमातीच्या महिला व युवा वर्ग वतीने डफडे बचाव आंदोलन करीत जमातीचे गंगाधर तायडे, वासुदेव सोनवणे, श्रीकृष्ण धाडे हे झाडावर चढून घोषणाबाजी देत प्रशासनाचा निषेध केला. शहरातील टावरवर चढून संदीप सपकाळ, शुभम घुले यांनी प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करीत नाराजी व्यक्त केली. प्रशासनाने जर लवकर भूमिका न घेतल्यास यापुढे आंदोलन चिघळण्याची दाट शक्यता आहे.